युपीए पी अंतर्गत गुन्हा दाखल होणार.
असं काय होणार नाही. विनाकारण कशाच कशालाही मोका लावा, कुठं काय लावा. ते जे दोन आहेत, आम्ही माहिती घेतलेली, ते पूर्ण शंभर टक्के ते गव्हाणे पेताड आहे. ते त्याच्या घरचे लोक त्याला जीव घालीत नाहीत. मी माहिती घेतली आमच्या इथल्या डिवाइस वगैरे त्याचे, आणि ते डिटोनेटरच्या त्या ह्याच्यात ते पहिलं काम करीत होतं. त्यांनी चार पाच ते घरी आणून ठेवलेले असतील माग वर्ष सहा महिन्यापूर्वी. संदलमध्ये यांचा काहीतरी किरकोळ वाद झाला आणि आधीच पेताड, त्याच्यात ते सागडे एक पेताड त्याला भेटलं आणि दोघांनी दारू पिऊन हे केलंय, काय रील काढली, रील काढली. त्यांनी तो उद्योग करण्याचा प्रयत्न केला मस्जिद उडवण्याचा. पीएमएल चा म्हणजे मोका लावा आणि हे लावा, हे मला काय आवडत नाही असं मला
ज्या पद्धतीनं तुम्ही असं म्हणालात की बिष्णोई समाजाला माझ्याबद्दल भडकवण्यात आलं, माझा कट रचण्यात आलं.